जनावरांची छावणी सुरू करा, जनावरांना पिण्यासाठी पाणी, रोजगार हमी योजनेची कामे सुरू करा, दोन रुपये प्रति किलोने सर्वांना धान्य मिळावे, गरज तिथे टँकरने पाणी पुरवठा करणे, शेतकऱ्यांची वीज बिलमध्ये माफी आदी मागण्यांसाठी pathardi तालुक्यातील खरवंडी गाव बंद ठेवून खरवंडी येथील राष्ट्रीय महामार्गावर सुमारे तीन तास रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
जनावरांची छावणी सुरू करा, जनावरांना पिण्यासाठी पाणी मिळालं पाहिजे, रोजगार हमी योजनेची कामं सुरू करा, दोन रुपये प्रति किलोनं सर्वांना धान्य मिळालंच पाहिजे, मागेल तिथं टँकरने पाणी पुरवठा झाला पाहिजे, शेतकऱ्यांना वीज बिल माफ झालंच पाहिजे आदी मागण्यांसाठी pathardi तालुक्यातील खरवंडी हे गाव बंद ठेवून खरवंडी येथील राष्ट्रीय महामार्ग सुमारे तीन तास अडवून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. मनसेचे जिल्हाध्यक्ष तथा पंचायत समिती सदस्य देविदास खेडकर यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं. शासनाकडून मागण्या मान्य न झाल्यानं आंदोलकांनी शासनाचा निषेध व्यक्त करून घोषणाबाजी केली.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे राम हरे.
आंदोलनातील महिलांना पोलिसांनी ताब्यात घेताच आंदोलक आक्रमक झाले. त्यांनी पोलिसांची गाडी अडवली. या दरम्यान पोलीस आणि आंदोलकांमध्ये धक्काबुक्की झाली. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांना परिश्रम घ्यावे लागले. शेतकऱ्यांनी शासनाच्या धोरणाचा निषेध व्यक्त करत आंदोलकांच्या मागण्यांसंदर्भात आलेल्या शासकीय अधिकाऱ्यांना धारेवर धरलं आणि टीकेची झोड उठवली.
पंचायत समिती गणात मोठ्या प्रमाणावर दुष्काळ पडलेला आहे. या सगळ्या दुष्काळात होरपळणारी जन जनता ही सबंध ऊसतोडणी कामगार आहे आणि गेल्या दोन हजार बारा ते दोन हजार पंधरा या कालावधीत सातत्याने दुष्काळाला आम्ही सगळे सामोरे जातो. परंतु यावर्षी भयान दुष्काळ आहे. विहिरीत कुठल्याही प्रकारचं पाणी उपलब्ध नाही, जनावराला कोणत्याही प्रकारचा चारा उपलब्ध नाही. सर्वसामान्य शेतकऱ्याला, शेतमजुराला खाण्यासाठी स्वतःच्या शेतात माल उत्पादन झाला नाही म्हणून अन्नधान्य सुद्धा नाही.
प्राथमिक आरोग्य केंद्र, माध्यमिक शाळा, प्राथमिक शाळा या ठिकाणी पाण्याअभावी आम्हाला बंद ठेवायची परिस्थिती निर्माण झाली. मराठवाड्याला एक न्याय आणि आम्हाला एक न्याय अशी परिस्थिती राज्य सरकार करतंय. आमच्या एक किलोमीटरवर, अर्धा किलोमीटरवर मराठवाडा आहे की जिथं जनावरांच्या छावण्या आहेत. दोन रुपये किलोमीटरनी त्या ठि दोन रुपये किलोनी त्या ठिकाणी धान्य दिल्या जातं. मात्र आमच्या शेतकऱ्याला, आमच्या ऊसतोडणी कामगाराला हे सगळं मिळत नाही. म्हणून आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं संबंधित भालगाव पंचायत समिती गणातल्या सर्व शेतकऱ्यांनी, शेतमजुरांनी, महिलांनी, विशेषतः तरुणांनी आज या ठिकाणी शासनाचा निषेध म्हणून रास्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनाचा सगळ्या प्रकारचा जो काही कारभार बघितला तर पोलीस प्रशासनाने दडपशाही केलेली आहे.
नागरिकांसह जनावरांना पाणी द्या, अन्यथा खुर्च्या खाली करा, असा नारा आंदोलकांनी दिला. Pune Metro साठी प्रतिनिधी Amol Kankariya, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.